नमस्कार, अक्षताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झणझणीत खिमा फ्राय कसं करायचं हे पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो खिमा घेतलेला आहे. त्यात मी आता अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे आणि त्यात मी अर्धा वाटी दही टाकलेलं आहे. याला छान प्रकारे मिक्स करून घेऊयात. आता यात थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, परत आपण याला छान मिक्स करून घेणार आहोत. आता याला पंधरा ते वीस मिनिट आपण रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी ओलं खोबरं कापून घेतलेलं आहे. तुम्ही या या जागी ना सुकं खोबरं देखील वापरू शकता. थोडंसं तेल टाकून मी याला परतून घेणार आहे. यातच मी चार ते पाच लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. यालाही मी छान परतून घेणार आहे. हे बघा, आपलं खोबरं आणि लसूण भाजून झालेलं आहे. आता मी याला मिक्सरमधून बारीक वाटून पेस्ट तयार करून घेणार आहे. हे बघा, पंधरा वीस मिनिटे झालेली आहेत, पेस्ट पण तयार आहे. इथे मी तीन चार बारीक कांदे कापून घेतलेली होती, दोन लवंग, थोडीशी दालचिनी, दोन मिरी आणि तेजपत्ता हे मी फोडणीसाठी तयार केलेलं आहे. इथे मी बघा एका कढईत तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी यात कांदे टाकत आहे. कांद्यांना छान खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि त्यासोबतच मी हे सगळे जे थोडे थोडे खडे मसाले घेतले होते ते मी यात ॲड करते. कांद्याला आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. हे सगळं आपल्याला स्लो फ्लेमवरच करायचं आहे. हे बघा, मी खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते मी यात टाकत आहे. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी यात थोडी हळद टाकत आहे, तसेच थोडीशी लाल मिरची पावडर आणि आमचा घरगुती काळा मसाला टाकत आहे.
याला छान मिक्स करून एक दोन मिनिटे परतत राहायचं आहे. एक दोन मिनिटे आपली झालेली आहेत. आता मी यात खिमा ॲड करणार आहे. हे बघा, मी यात खिमा ॲड केलेला आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण केलं होतं ना, मी त्यात थोडंसं पाणी टाकून मी परत या खिम्यामध्ये ते पाणी टाकत आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं मिक्सरच्या भांड्यात आपलं सारण राहतं ना, जे आपण वाटण केले त्याचंच मी थोडंसं पाणी यात ॲड केलं आहे. मिक्स करून घेऊया. आणि आपण खिमा शिजण्यासाठी थोडंसं आणखीन पाणी ॲड करणार आहोत. आता मी यात गरम मसाला टाकलेला आहे. हे बघा, मी पाणी ॲड केलं आहे. आणि चवीपुरतं मीठ. आता आपण याला वीस ते पंचवीस मिनिटे स्लो फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. हे बघा, आपली क्वांटिटी कमी झालेली आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटंही झालेली आहेत आणि खिमा अगदी शिजून छान तयार आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला किती मस्त दिसत आहे आणि खायला तर खूप छान झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला देखील ही रेसिपी नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा. पुन्हा आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन.